बस तेवढंच लागते ते.
हमने लँड कर लिया है. अब बाय राहू दे. अरे अरे,
काही नाही होत.
हे रूम केली आहे आम्ही.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर बघा, आता वाजलेले आहेत रात्रीचे जवळजवळ बारा. तर बारा वाजायला पाच दहा मिनिट बाकी होते. मग आम्ही येऊन पोहोचलो आहे इथे तुळजापूरला. मग तुळजापूरमध्ये आल्यानंतर सर्वात आधी रूम पाहिली. तर मग आम्हाला दोन रूम कराव्या लागल्या. दोन रूममध्ये आम्ही सर्वजण <clears throat> झालो मग ॲडजस्ट, कारण एका रूममध्ये सर्वजण बसत नव्हते आणि मोठे हॉल काही आम्हाला मिळाला नाही. तर त्यात आज होता म्हणजे गौरीचा वाढदिवस. तर मस्तपैकी बारा वाजलेलेच होते. मग सर्व बोलले की आपण बारा वाजता गौरीचा बड्डे सेलिब्रेट करू म्हणून. तर मग आम्ही तिथे जिथे थांबलो तिथं बाजूला केक शॉप होतं, तिथून छान असा मस्त केक घेतला छोटासा आणि छानपैकी केक कट केला. तर इथेच बाजूला होता. मग मस्तपैकी रूममध्ये एकदमच साध्या सुध्या पद्धतीने केक कट केला, कारण आता आता आपल्याकडे डेकोरेशनचं सामान वगैरे ह्या सर्व गोष्टी नव्हत्या आणि बाहेरगावी गेल्यानंतर थोडंफार ॲडजस्ट करावं लागतं. Happy birthday Gauri, happy birthday to.
टाकू द्या
कापू द्या.
थांबसून नाचते.
झोपाचं
झोपून आलेलं.
काही झोप येऊन राहिली.
ठेवून दे तिकडेच, ठेवून दे.
ते खा ते खा लागते हा बाई.
चॉकलेट आहे त्याच्यात, खाऊन किती
चॉकलेटचा
त्यांचं ना बरं.
घे दिशा.
भाऊजी
भाजी या इकडं.
घे ना, चार ना मम्मी, घे ना.
आवडला नाही.
समोर
तो म्हणे आवडला नाही तर वापस आणजा म्हणे.
नाही, फ्रेश नाही होत. चला बसून चला.
वापस घेऊन चला मी आता. टेस्ट नाही आता कापल्यावर.
टेस्टलेस.
मन भरीची चव इथं थोडी ना भेटणार. नाही हे ना.
मम्मी पाहिजे.
अरे नको रे, खात नाही ना.
अरे अरे,
घे ना खाऊन आज केक घ्या बसा.
चल
चल तिथे केकचं चारला मी चारला का?
गौरादेवीची आरती नाही ओवाळली हा.
चला तर आता सकाळी सकाळी रेडी होऊन चाललेलो आहे आम्ही तुळजामातेच्या दर्शनाला. रात्रभर इथे तुळजापूरमध्ये मस्तपैकी स्टे केला आणि आता निघालेलो आहे दर्शनासाठी. चला तर मग तुम्ही पण आमच्यासोबत तुळजापूरला.
किती वाजले? सव्वा सहा.
घरात चप्पल सोडा आल्यात पैसे द्यावास का?
नाही, दोनशे रुपये बरोबर बोलले.
अडीचशे बसतो असं देऊ का? पार्सल कोणा देऊ का अलंकार बाकी?
नको, बाकी नको काही.
अलंकार लागते देवीला, कसं नको अलंकार.
ते ओटीमध्ये नाही आहे का? ते ओटीमध्येच असायला पाहिजे ना.
मध्ये साधे कसं येते येते ना.
हा, मग चालते ना ते पण.
समजा आलं
चालते ते पण चालते.
मंगळसूत्र समजा
नाही नाही, हेच द्या.
आणि तसंच दुसरी अजून एक करा तयार.
तर आता तुळजापूरमध्ये येऊन पोहोचलो होतो. छानपैकी सकाळी मस्त फ्रेश वगैरे झालो, आंघोळा केल्या आणि सकाळी सकाळी सहा वाजता तिथून निघालो आहे मंदिरात जाण्यासाठी. तर बघा आता सकाळी सकाळी काही जास्त दुकानं खुललेले नव्हते, पण चार पाच दुकानं होते ओटीचे वगैरे. तर आम्ही मग ओटीचं सामान घेतलं आणि मी घरूनच तांदूळ वगैरे ओटीचं सामान घेऊन गेली होती, नारळ वगैरे असं काही. तिथे गेल्यानंतर मग एक साडी घेतली आणि देवीसाठी शृंगार घेतला. त्यानंतर वेणी वगैरे असं काही थोडंफार जे लागते ते प्रसादाचे पॅकेट वगैरे सर्व ह्या गोष्टी मी सोबत देवीच्या ओटीसाठी घेतल्या आणि मग निघालो आम्ही देवीच्या दर्शनासाठी मंदिरामध्ये.
वेणी देऊ का?
वेणी द्या. तुमचे अडीचशे झाले.
अडीचशे.
कमी नाही केले ते?
हारवा किती छान आहे. कितीला दादा? कितीला दादा? चला तर आता सकाळी सकाळी मस्त प्रसन्न वाटत होतं आणि जे रोषणाईने मंदिर सजवलं होतं, मंदिराचं गेट सजवलं होतं ते पाहून तर आणखी प्रसन्न वाटत होतं. मस्तपैकी सर्वजण फ्रेश मूडमध्ये आज तुळजाभवानीच्या दर्शनाला आलेलो आहे आणि खूप दिवसाची इच्छा होती की मस्तपैकी आपण आपल्या कुलस्वामिनीचं दर्शन घ्यावं. तुळजाभवानी ही आपल्या कुलस्वामिनी आहे, तर मग आपण दर्शन घ्यायलाच पाहिजे वर्षातून एकदा तरी, पण ते आपल्याला शक्य होत नाही. तर जेव्हा कधी आपल्याला योग येतात तेव्हा आपण असे या ठिकाणी जाऊ शकतो. तर आज आम्हाला आज खूप वर्षानंतर योग आलेला आहे तुळजा मातेच्या दर्शनाला. तर म्हटलं चला जाऊन याव. मग आम्ही मंदिरामध्ये वगैरे गेलो, दर्शन घेतलं. आजूबाजूला पण छान, तर खूप सुंदर सुंदर आहे. गणपती बाप्पाचं वगैरे तिथे दर्शन घेतलं, रांगेमध्ये लागलो आणि दर्शन आतमध्ये गेल्यानंतर फोटो वगैरे व्हिडिओ काढण्यास मनाई असते, त्यामुळे कॅमेरा बंद केला आणि दर्शन घेऊन बाहेर निघालो. तर इथं मुलांचं सुरू होतं नाश्ता. मुलांना भूक लागली होती. सकाळचे जवळजवळ दर्शन वगैरे झाल्यावर आठ वाजलेले होते आम्हाला. आठ वाजता मग छान असं मस्तपैकी सर्वांनी नाश्ता केला, मुलांनी वगैरे. मी तर काही केला नाही, इतक्या सकाळी नको म्हटलं. मग आम्ही पाण्याची ही बॉटल घेतली सोबत, कारण इतके जण असल्यावर पाणी पण भरपूर लागतं. दोन एक दोन लि समजा बॉटला म्हणजे वीस लिटर पाणी जवळजवळ लागत होतं. तर मग छान पाणी गिनी घेतलं. समोर आलो इथे चहा पिण्यासाठी मस्तपैकी. आणि इथे बघा चहा कॉफी आपला याच्यामध्ये कपबशीमध्ये देत आहे. खूप मस्त वाटत आहे. थोडं काही वेगळं वाटून राहिलेलं आहे. आजकाल कोणी कपबशीमध्ये चहा पित नाही. चला तर आपण पिऊ.
हम्म. हे बशीतला जा.
वेगळं आता कोणी पेत नाही ना बशीमध्ये, पहिले पेत होते.
बशीतला जा, लय वर्षाने पिऊन आलो मी. इकडे सह्याद्री बरोबर सह्याद्री.
अरे यार हळद.
तर तिथून पुढे निघालो आता पुढच्या प्रवासाला. तर बघा आता थोडीफार खरेदी केली, तिथे हळदी कुंकू वगैरे मंदिरातून घेतलं तुळजा मातेच्या. आणि ह्या बघा ह्या तुळजापूरच्या बांगड्या खूप प्रसिद्ध आहेत. तर तिथे गेल्यानंतर सर्वच जण ह्या बांगड्या घेतात. मग मी पण घेतल्या आणि हातामध्ये घालून घेतल्या छान. आणि गजरे वगैरे पण घेतले होते. आणि तिथून समोर निघालो प्रवास करून पुढे आल्यानंतर. तर आता बघा आम्ही येऊन पोचलेलो आहे आपल्या खूप म्हणजे याच्या जी जी इच्छा होती आणि ज्यासाठी आपण इथे आज हा प्रवास काढलेला आहे त्या गोष्टीसाठी, म्हणजे आपल्याला जिथे जाण्याचं होतं मेन आपलं ठिकाण, तर त्या ठिकाणी शेवटी येऊन पोहोचलो आहे. तर बघा आता फोटो वगैरे पाहून तुमच्या लक्षात आलेलंच असेल की आपण कुठे आलेलो आहोत. आज आलेलो आहे अक्कलकोटला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मन मंदिरामध्ये. खूप दिवसाची, खूप वर्षाची म्हटलं तरी चालेल इच्छा होती आणि पहिल्यांदा हा योग आलेला आहे स्वामींच्या दर्शनाचा. चला तर आता आपण इथे आलेलो आहे मठामध्ये दर्शनाला. चौडप्पा महाराजांचा जो मठ आहे तिथे आलो आणि खूप छान वाटलं. अशी म्हणजे जे आपण सारखं सारखं जीवना म्हणजे आपण अनुभवत असतो आणि जी आपली इच्छा असते ना, जेव्हा ती इच्छा पूर्ण होते ना तेव्हा एक वेगळेच मनाला प्रसन्नता असते आणि वेगळाच आनंद असतो. तर ती माझी खूप दिवसाची इच्छा पूर्ण झालेली आहे.
दिशा चला.
स्वामींनी आज बोलवलेलं आहे. तर माझ्याकडे सांगायला शब्दच नाही आहे की मी काय बोलू आणि काय सांगू. तर हे आहे चोडप्पा महाराजांचं घर. तर इथे आतमध्ये जाऊन बघू आता. तर इथे आल्यानंतर बघा, ही आहे महाराजांची विहीर. ज्या विहिरीला पाणी नव्हतं, महाराजांनी लघुशंका केल्यानंतर भरपूर असं पाणी या विहिरीला लागलेलं आहे. तर त्या ठिकाणी त्या विहिरीचं सुद्धा दर्शन झालं. आणि इथे महाराजांच्या पादुका पण आहेत, ज्या अठराशे सत्तावन्नमधल्या पादुका आहेत, त्या पादुकांचं दर्शन झालं. आणि त्यानंतर मग आम्ही दर्शन घेतलं. हे वटवृक्ष मंदिर आहे स्वामी महाराजांचं, तिथलं दर्शन घेतलं. आतमधला काही व्हिडिओ नाही घेतला. आणि हा बघा बाहेरचा परिसर. आणि ही मूर्ती आहे ती जी आपण नेहमी व्हिडिओमध्ये पाहत असतो. आज साक्षात मी इथे या मूर्तीसमोर उभी आहे आणि असं म्हणजे डोळे माझे पूर्ण ह्या मूर्तीकडे असे केंद्रित झाले की चला आपण आज पहिल्यांदा आलेलो आहे. आणि जे आपण नेहमी व्हिडिओ वगैरे पाहतो, रील पाहतो स्वामींच्या, ते आज साक्षात आपण स्वतः पाहत आहोत. तर वेगळाच आनंद होता चेहऱ्यावर आणि एक उत्साह होता आणि आपली इच्छा पूर्ण झाली त्याबद्दल. आणि बघा,
आई, आपलं ड्रीम पूर्ण झालं.
जे रोज व्हिडिओमध्ये पाहत होतो साक्षात दिसत आहे. बघा, आपण जे रोज व्हिडिओमध्ये पाहत होतो वटवृक्ष आणि स्वामींचं मंदिर, तर आज ते साक्षात पाहायला मिळालेलं आहे. खूप आनंद झालेला आहे, खूप मस्त वाटत आहे.
आणि हा फोटो बघा, स्वामींचा रुद्राक्षांनी बनवलेला फोटो आहे. पंचमुखी रुद्राक्ष आहेत हे सर्व. तर एकमुखी बहुतेक का पंचमुखी असं काहीतरी लिहिलं होतं. तर ते रुद्राक्षाचा फोटो आम्ही तिथे थोडा वेळ थांबलो, तो फोटो बघितला आणि छान फोटोशूट वगैरे केलं. सर्वांनी फोटो काढले, कारण अक्कलकोटला आल्यावर सर्वजण या फोटोजवळ उभे राहून फोटो वगैरे काढतच असतात, ते आपण व्हिडिओमध्ये नेहमीच पाहतो. आणि त्यानंतर बघा ही मूर्ती आहे बाजूला स्वामींची. इथे पण थोडा वेळ छान मस्त बसलो आणि ध्यानस्थ ध्यान केलं आणि स्वामींच्या चरणी आपले जे दुःख आहेत, ज्या काही आपल्या अडचणी आहेत त्या स्वामींनी सोडवाव्या ही स्वामींना विनंती केली. आणि ही मूर्ती बघा, विठ्ठल रूपामध्ये स्वामींची मूर्ती आहे. किती सुंदर अप्रतिम अशी मूर्ती आहे. सारखं हे इथून डोळे काही आपले हटत नव्हते. आणि जे स्वामीचं मंदिर वगैरे जे मेन आहे तिथे काही व्हिडिओ शूट वगैरे केलेला नाही आहे. तर बघा आता आम्ही इथं आलो आणि हे पा पोरांचं काय सुरू आहे.
तर इथे आल्यानंतर बरीचशी खरेदी केली. मला काही नव्हतं घ्यायचं, पण मला आमच्या ज्या सोबतच्या आमच्या ताई वगैरे आहेत त्यांनी सांगितलेलं काही सामान आहे ते मी घेतलं. मोठ्या ताईंनी वगैरे सांगितलं होतं मला, त्यांनी गुरुचरित्र पारायण सांगितलं होतं ते घेतलं, जपमाळ घेतली आणि प्रियाला पण बरंच सामान घ्यायचं होतं, स्वामींची मूर्ती वगैरे घेतली. तर अशी छोटी मोठी आम्ही शॉपिंग केली सर्वांनी, ज्यांना जे जे पाहिजे होतं ते ते आम्ही सर्वांनी घेतलं सामान. आणि मग
त्यात छोटी पण होती. अच्छा, लहान गेलं मग.
माहित आहे, आईने घेतलं, आईनं पुरेच केलं.
कायले बोलता
दुमते किती आहे?
मग?
सोडा, तुम्ही जेवण आलं ना तुमचं मग
नाही, याचा वास किती मस्त. नाही, याचा आहे ना, मोगराचा आहे.
इथं पण बघा आता किचन, स्वामींच्या फोटोचे किचन वगैरे होते, अत्तर होतं विकायला, गुलाब अत्तर आणि स्वामींना आवडते ते. त्यानंतर लसूण, हे बघा यानं काय केलं, केदारनं लसूण अत्तर घेतलं आणि त्याचा वास आमच्या प्रत्येकाच्या नाकाला लावत होता. तो वास जो आहे ना एकदम डोक्यामध्ये जातो जातो. तर हे असे पोरं इथं गंमत करत होते, त्यांनी घेतलं आहे विकत. आम्ही आमचं चालू होतं खरेदी. त्यानंतर बघा इथे लाकडाच्या पादुका आणि पितळेच्या तांब्याच्या अशा चरण पादुका आहेत स्वामींच्या, त्या पण आपण घेऊ शकतो आपल्या घरी आपल्याला लागत असेल तर. मग सा इथं बघा प्रियाने दोन स्वामींच्या मूर्त्या घेतल्या, जपमाळ घेतली आणि घालण्यासाठी वगैरे माळा वगैरे घेतल्या. तर आमचा त्याचाच हिशोब सुरू होता इथे. आम्ही आता इथून सुरुवात केली आहे खरेदीला. आणि एका ताईंनी पण मला आणखी स्वामींची मूर्ती सांगितली होती, जी वटवृक्षाखाली बसलेले आहेत स्वामी, तर ते पण घेतलं. मुलांनी ब्रासलेट वगैरे अशी बरीच खरेदी. आणि मी नऊ गुरुवाराचं व्रताचं पुस्तक घेतलं आहे इथे स्वामींचं. तर <clears throat> इथं ताई घेत आहे.
फोटो नाव वाचा हो,
त्यानंतर हे सर्व आम्ही खरेदी केली. स्वामींचं दर्शन खूप छान झालं.
नावा दुकानाचे नाव वाचा.
तिथून निघालो आता पुढे. आता इथून जायचं होतं आम्हाला इथे गाणगापूरला. तर अक्कलकोटवरून थेट निघालो आहे गाणगापूरला जाण्यासाठी. आणि बघा मुलांना पण असं गाडीत बसू बसू थकल्यासारखं होत होतं, मग आराम करत होते सर्व मुलं, झोपी गेलेले होते त्यांना.
आता येऊन पोहोचलेलो आहे आम्ही गाणगापूर इथे.
आता गाणगापूरला वगैरे येऊन पोचलो होतो आणि मी इथेच आजच्या व्हिडिओचा एंड करते, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होणार म्हणून इथेच आता एंड करायचा आहे मला व्हिडिओचा. आणि इथून पुढे आम्ही दर्शन कसं घेतलं, काय घेतलं ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखव.